Shubh Navya अह पार्ट आहे वन झिरो. पार्ट नाईनमध्ये बघितलं होतं आपण Shubh Navyaमध्ये थोडा रुसवा फुगवा होतो, तर नंतर तसंच ते क्लिअरही होतं आणि मग दोघेही आपापल्या घरी जातात आणि रात्री मस्त निवांत बोलत असतात. सो आता पुढे बघू नक्की काय बोलणं चाललं आहे. Shubh बोलतो, माझ्या कॉलेजमध्ये पण सगळे हेच करणार आहेत, लाईक तुझ्यावरून चिडवायची कामं. तुझं नाव तो माझा बेस्टी सांगून दिला असेल आत्तापर्यंत, किंवा मग तू इतकी टॉपर आहेस तर तुझं नाव सर्वांनी माहिती असेलच. Navya बोलते, जाऊ दे, चिडवू दे, बघू आपण वेळेनुसार त्यांना डील करू. चला तर झोपायचं आहे आपण, सकाळी मला लवकर उठून स्टडी करायचं असतं आणि तू पण उठत जा सकाळी स्टडी करायला. Shubh यावर ठीक आहे बोलतो आणि मग दोघेही तसंच शुभरात्री विश करून झोपी जातात. सो मग अर्ली मॉर्निंग चारला Navya उठून फ्रेश होते, कॉफी घेते आणि बसते बुक्स रीडिंग करत. तर साडेपाचला Shubhला कॉल करते उठवायला, तर सेकंड कॉल रिसीव्ह करून तसंच झोपेत बोलतो Shubh की बोल ग. Navya बोलते, स्टडीसाठी उठवायला कॉल केला आहे मी, उठा आता, छान छान फ्रेश होऊन कॉफी घेत बसा लगेच स्टडीला. Shubh बोलतो, तुझं चालू दे, जे रीड केली आज ते उद्या मला समजावून सांग, पण आता झोपू दे प्लीज. अय्यो. <laughs> Navya बोलते, मला वाटलंच होतं तू असंच काहीतरी कारण देऊन शांत करणार मला, चल ठीक आहे झोप तू. सो मग कॉल कट आणि मग Shubh परत झोपी जातो आणि Navya स्टडी कंटिन्यू करते आणि मग आठला Shubh उठून रेडी होतो फॉर कॉलेज आणि Navyaला कॉल करतो. तर Navya हॉलमध्ये असते सर्वांसोबत नाश्ता करत आणि फोन सायलेंट करून असतो, तर Navyaला कळतच नाही कॉल आलेलं Shubhचं. आणि मग हां हां Shubh निघतो कॉलेज जायला आपल्या बेस्टीसोबत आपापल्या गाडीने. तर मध्येच Navyaबद्दल सांगायला लागतो Shubh की अरे ती आत्ता कॉल रिसीव्ह नाही केली, माझी इच्छा होती तिला आता बघूनच भेटूनच कॉलेज जायची, पण I think ते नाही पॉसिबल, सो जाऊ दे, चल जाऊया आपण कॉलेजला. सो मग ते जायला निघतात आणि जस्ट कॉलेजजवळ पोचताच Navya कॉल करते Shubhला, तर Shubh रिसीव्ह करून रागात बोलायला लागतो की काय आहे बोल. Navya बोलते, अरे बापरे इतका राग, कुठे आहे तू आता? Shubh बोलतो, कुठेही असू दे, तुला काय, तू कशासाठी कॉल केली आहे ते सांग. तर Navya बोलते, अरे तुझाच कॉल येऊन होता ना, मग तू कशासाठी केला होता कॉल, तूच सांग. वा. Shubh बोलतो, ते चुकून लागलं असेल, सॉरी फॉर that. तर Navya बोलते की अच्छा हो का, ठीक आहे, मग तू कुठे आहे आता तेवढं सांग, मग कर हवं तसं राग राग. तर Shubh बोलतो की आहे मी कॉलेज समोरच अँड आता आज जात आहे. तर Navya बोलतो की तिथेच थांब, दोन मिनिटात पोहोचते मी. तर Shubh आपल्या बेस्टीला बोलतो की थांब, ती येत आहे. तर दोघेही वेट करत असतात आणि मग Navya येते आपल्या फ्रेंडसोबत आणि Shubh जवळ येताच Shubhच्या बेस्टीला इशारा करते की बघ तो कसा रागात बघत आहे.
सो हॅलो एव्हरीवन, शुभच्या बेस्ट फ्रेंडला नाव देण्यात येत आहे ते आहे Kevansh आणि नव्याच्या बेस्ट फ्रेंडला नाव देण्यात येत आहे ते आहे Nishita. Kevansh Nishita, new entry in story. आहो. <laughs> Kevansh बोलतो शुभला की अरे Navya आली आहे ना, बोल ना तिला. तर Shubh बोलतो की थांब बोलली होती, सो तिला बोलायचं असेल तर बोलेल ती. तर Navya आपल्या फ्रेंडला निशिताला बोलते की अगं तू जा कॉलेजला, असं पण फर्स्ट लेक्चर ऑफ आहे ना, सो तू जा, येते मी. तर Shubh पण Kevanshला बोलतो की आपलं लेक्चर आहे ना आत्ता. तर Kevansh बोलतो की नाही आहे, आपला फक्त आज एकच लेक्चर आहे आणि ते दोन तासाने आहे. तर Shubh बोलतो त्याला की ठीक आहे तू जा आत बस, येतो मी. तर Kevansh आणि निशिता दोघेही चालले जातात आणि मग Navya बोलते की तुमच्या कॉलेजमध्ये असं बसून निवांत बोलता येतं की नाही कुठे, अशी स्पेस दिसत नाही आहे. तर Shubh बोलतो की आहे ती पण स्पेस, सो चल तिकडे. तर Shubh नव्याला घेऊन जात असतो तर सगळे स्टुडंट्स बघायलाच लागतात की अदर कॉलेजची मुलगी इथे कशी काय, तर सगळे बघत आहे म्हणून Navya शुभला सांगते, लाईक अनकम्फर्टेबल होत आहे. Shubh बोलतो तू कुणाकडे लक्ष देऊ नको, मी आहे ना, मग चल. Navya बोलते अरे पण नाही ना, मला मला अनकम्फर्टेबल वाटत आहे, सो चल दुसरीकडे कुठेतरी जाऊ. Shubh बोलतो की ठीक आहे पार्किंग एरियामध्ये बसू, तिथेही तरी येशील ना. तर Navya बोलते की ठीक आहे चल. आणि मग जाऊन पार्किंग एरियामध्ये बेंचेस असतात तिथे जाऊन थंड हवेत ट्रीच्या खाली दोघेही मस्त बसतात. आणि मग Navya बोलते की बोल काय झालं तुला, इतका का चिडचिड करत आहे, रागराग करत आहे. Shubh विचारतो की तुला काय झालं जे कॉल बघून पण रिसीव्ह नाही केली. तर Navya सांगते की अरे मी तुला बोलली होती ना की घरी सर्वांसोबत असताना मी कधीच जास्त फोन यूज करत नाही, आणि जेव्हा तुझा कॉल आला तेव्हा मला माहिती पण नव्हतं because phone silent होता आणि मी नाश्ता करत होती. तर जर मला कळलं असतं तर मी नक्कीच रूममध्ये जाऊन बोलली असती ना. Shubh यावर ठीक आहे बोलतो आणि मग Navya बोलते की तुला इतकं चिडून बसायला बरोबर जमलं, पण सरळ तोंडाने असं विचारता नाही आलं ना की का बरं कॉल रिसीव्ह नाही केली ते, आणि मलाच रूड बोलतो. वा वा बेटा वा. <laughs> तर Shubh बोलतो मला वाटलं जाणून केली असेल तू म्हणून रागत होतो मी, आणि असं पण वाटलं की मीच मागे मागे गेलं तर तुला माझी काही व्हॅल्यू नाही राहणार. अय्यो. Navya बोलते वाटलं अँड ऑल बोलून स्वतःचं स्वतः डिसाईड करणं बंद कर बरं तू, यामुळेच आपलं भांडणं वाढतील मग, आणि प्रत्येक वेळेस मी असं समजदारीने बोलणार नाही आहे, कधीतरी मलाच जास्त राग आला किंवा मीच चिडून बोलले वागले तर झालं मग कायमचं बंद होईल सर्व आपलं बोलणं भेटणं एक्सेट्रा. शेवटचं वाक्य ऐकता Shubh लगेच नव्याच्या लिप्सवर फिंगर ठेवतो आणि बोलतो की परत नको बोलू असं काही. आणि मग Navya हळूच ते फिंगर बाजूला करत बोलते की ठीक आहे नाही बोलत. आणि मग Shubh बोलतो की तुझ्या फेसवर इतका ग्लो कसला आहे ग, लाईक इतकं क्यूट वाटतं असं बघून की गालावर किस नाही चावा घ्यावा असं वाटतं. Navya बोलते शटअप, असं काही नाही करू देणार आहे मी, जरा जास्तच पुढे गेला असं वाटत नाही आहे का तुला. Shubh बोलतो एक मिनिट, मी रोमॅन्टिक काहीच बोललो नाही, सो तू काय इतकं बरं का बरं असं पुढे गेल्यासारखं बोलत आहे मला.
Navya बोलते मग तू जे बोलला ते काय असंच होतं का, रोमॅन्टिक नव्हतं का ते? Shubh बोलतो नव्वो अगं रोमॅन्टिक कसं असेल ते, चावा घ्यायचं बोललो मी, किस करायचं नाही. Navya बोलते बस हा बस, आता पुन्हा नको यावर चर्चा आणि तू पण शांत बस. दोघेही असंच बसलेले असतात तर Kevansh येतो Shubhकडे आणि सांगतो की प्लीज त्या कॉलेजला चल, मीन्स Navyaच्या. तर Shubh विचारतो की का बरं, काय झालं आणि तू इतकं धावत पडत का आला, काय झालं सांग. Kevansh बोलतो की अरे माझ्या गर्लफ्रेंडसोबत काही सिनियर मुलांनी फालतू बिहेव केले आहे, लाईक बुक्स ठेवले होते तिचे, तर ते घेऊन घेतले आणि तिला देत नाही आणि त्यांचं त्याचं त्याचं नाव सांगत आहे, ती खूप रडत कॉल केली आहे मला, चल पटकन. हे ऐकताच Navya बोलते की what nonsense, weight, मी माझ्या फ्रेंड्सना सांगते, कुठे आहे ते आत्ता सांग, त्यांना सांगते जायला तिच्याकडे. तर Kevansh तसंच सांगतो आणि मग Navya लगेच आपल्या फ्रेंड्सना सांगताच त्या जाऊन बसतात, बघतात तर Kevanshची गर्लफ्रेंड रडत बसलेली असते आणि तिच्या फ्रेंड्स सगळे समजावत असतात आणि ते मुलं तिथून गेलेले असतात. सो मग Shubh, Navya आणि Kevansh जाऊन पोहोचतात त्या कॉलेजला आणि आत जाताच Kevansh खूप रागात असतो आणि Shubh पण. आणि तसंच क्लासमध्ये जातात तर Kevansh आपल्या गर्लफ्रेंडला बघून पुन्हा रडून बोलतो की कोण आहेत ते नीच नालायक, कुठे गेले ते, किती मुलं होते, तू ओळखते का त्यांना? बाप रे काय होणार आता. Shubh बोलतो Kevanshला, Kevansh एक मिनिट शांतपणे बोल तिच्याशी, आधी ती ऑलरेडी रडत आहे आणि असं ओरडून तिच्याशी नाही त्या मुलांशी बोलत आहे, सो प्लीज. Navya आणि Navyaच्या फ्रेंड्स बाजूला असतात आणि Shubh पण. तर Shubhला Navya बोलते की प्लीज आपण प्रिन्सिपलकडे कंप्लेंट करू, पण तुम्ही दोघेही बिलकुल फाईट करायचं नाही आहे, कारण कोणत्याही सरला कळलं तर तुमच्या कॉलेजला कळेल, मग पुढे ते तुम्हाला पनिशमेंट देऊ शकतात. हां बरोबर, Navya is right, but तरी पण हे लोक काय करतील. Shubh बोलतो बोलून सॉल्व्ह करायचं बघतो, नाहीतर देतो दोन तीन लावून त्या नालायक मुलांना. आणि याचं ट्रू लव आहे, तो बघ किती रागात किती काय तिलाच विचारते, तर त्यांना कसं बघेल आणि काय करेल त्यालाच माहिती. Navya बोलते Shubhला हे फाईट्स वगैरे मला बिलकुल नाही आवडत, सो प्लीज त्याला समजवण्याचा प्रयत्न कर तू, आणि बिलकुल फाईट करायची नाही आहे, कळलं ना. तर काही वेळाने Kevansh आपल्या गर्लफ्रेंडला घेऊन त्या मुलांना शोधायला लागतो आणि क्लासेसमध्ये घेऊन जाऊन डायरेक्ट विचारतो की यातले कोणी आहेत का. तर Shubh बोलतो Kevanshला प्लीज शांत हो तू, बाहेर चल, हे आपलं कॉलेज नाही आहे, उगाच कोणी कंप्लेंट केले तर भरपूर प्रॉब्लेम होईल, सो प्लीज चल पटकन. तर Kevansh रागावून बोलतो Shubhला की तुला इतकीच भीती आहे तर तू जा. तर Kevanshची गर्लफ्रेंड बोलते की Shubh बरोबर बोलत आहे तू, सो प्लीज ऐक त्याचं, he is your best friend. हां Kevansh आपल्या गर्लफ्रेंडला बोलतो की तुला परत दिसले ते किंवा बोलले काही तर मला लगेच सांग, मग बघतो त्यांना. आणि मग तसंच कॉलेजमधून बाहेर येत असतात Shubh Kevansh, तर येताना एका मुलाला Kevanshचा शोल्डर लागतो.
तर तो बोलतो की देख के चलना बे. तर Kevansh ऑलरेडी रागात असल्यामुळे जाऊन त्याचे कॉलर पकडून बोलतो की तुझे भी आके फिर तू क्यों नहीं देख के चला. तर तो मारायला येतो. तर तसाच Shubh मध्ये जाऊन त्या दोघांना लांब करत त्या मुलाला बोलतो की गलती से लग गया होगा भाई, तू छोड ना. Kevansh Shubhला ओरडून बोलतो की तू यानंतर माझ्यामध्ये यायचं नाही, नाहीतर तुलाच देतो. तर Shubh बोलतो की ठीक आहे दे मला, अरे मार ना आता. तर काय Kevansh बोलतो की बाहेर भेटतो चल. अय्यो ह्या दोघात भांडण होणार आता. <laughs> सो मग Navya घाबरून जाते की कुठे ह्या दोघांमध्ये भांडण होतं काय. तर Shubhला थांबवते हात पकडून आणि बोलते की प्लीज त्याला शांत होऊ दे, मग जा बाहेर. तर Shubh बोलतो की अगं आमचं नेहमीच आहे, सो तू नको घाबरू, असंच राग आहे त्याचा, माझ्यावर कधीच हात उचलत नाही तो. तर Navya ठीक आहे बोलून जाऊ देते आणि Shubhला बोलते की तू कॉलेजला जात आहे की थांबत आहे बाहेर. तर Shubh बोलतो की थांबत आहे. तर Navya बोलते की प्लीज नो फाईट्स अँड मी येते माझं लेक्चर करून. आणि मग Shubh Kevansh बाहेर जातात आणि Navya लेक्चरला जाते आणि मग Kevansh असंच बाईकवर बसून मुलांना बघत असतो आणि आपल्या गर्लफ्रेंडच्या मेसेजचा वेट करत असतो की ती काही सांगते की काय म्हणून. बट तरी पण तिचा काही मेसेज येत नाही आणि ते मुलं पण नाहीच आहेत. असंच वेट करत एक तास निघून जातो आणि मग Navyaचं पण लेक्चर होतो. तर ती पण बाहेर येते आणि Shubhला बोलते की बाप रे तुम्ही लोक अजून गेले नाही. तर Shubh बोलतो की जाणार होतो पण मध्येच कळलं की लेक्चर ऑफ आहे, सो मग थांबलो इथेच, आता डायरेक्ट घरी जाणार आहे मी आणि तुझे पण लेक्चर झाले असतील तर तू पण जा घरी. Navya बोलते ऐक ना, मला तुझ्याशी असंच बोलायचं आहे थोडंसं, चल ना कुठेतरी निवांत बसून बोलू ना. हां निवांत बसून बोलू ना. लव्ह स्टोरी पुढे पुढे जात आहे Shubh Navyaची खूप सिक्रेट वेमध्ये. अहो so next part is coming soon guys. तर पार्ट इलेव्हनमध्ये बघू Navyaला काय बोलायचं असेल आणि ह्यासाठी हे दोघे कुठे जाऊन बसतात बोलायला आणि Kevanshच्या बाबतीत काय घडेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. हां.